स्वर्गीय अजितदादा. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर मनोजकुमार प्रेमराज मुनोत, मुक्काम पोस्ट जवळाणी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव, पिन 413504. आजचा हा श्रद्धांजलीपर व्हिडिओ बनवत आहे. बोलताना काही चूक भूल झाली तर माफ करा. शाश्वत विकास आणि पायाभूत प्रगती. जवळाणी तसं पाहिलं तर दुष्काळग्रस्त तालुक्यांमधलं गाव. 90पर्यंत परिस्थिती पाण्याची भूगर्भातल्या पातळीची व्यवस्थित होती. त्या काळात माळावरती कारखाना उभा राहिला सहकारी तत्वातून, पण अवसायनामुळे तो चालूच होऊ शकला नाही. त्यानंतर मात्र कारखान्याची घोडदौड सांभाळली आयन मल्टीट्रेड म्हणजेच दादांचे पालकत्व असलेल्या त्यांच्या साथीदारांनी. आणि आज शाश्वत विकास आणि पायाभूत प्रगती काय असते हे जवळा पाहत आहे. आज सकाळी नियतीने डाव साधला आणि आपणा सर्वांचे लाडके दादा अनंतात विलीन झाले. काही लोक फक्त शरीर सोडून जाऊ शकतात, त्यांच्या कामाचा राबता हा मूर्तरूपाने कायम आपणास वडवानलामध्ये पाण्याच्या शिंतोड्यासारखा आधार ठरतो. खवळलेल्या समुद्रात होडीच्या शिडाला दिशादर्शक ठरतो. भरकटलेल्या जहाजांना दीपस्तंभ ठरतो. युग येतील जातील, राजकारण होईल राहील, पण आमच्या जवळ्यासाठी काही नव्हे तर सर्व काही देऊन गेलेल्या या परमात्म्यास मी आमच्या मुनोत परिवारातर्फे श्रद्धांजली वाहतो. आणि सुनेत्राताई असतील, जयदादा असेल, पार्थदादा असेल, एकंदरीतच सर्व पवार कुटुंबीय बारामती असतील, तर त्यांना विनंती करतो की दादांचा जवळ्याला फार मोठा आधार आहे. या प्रसंगी सर्व जवळेकर ग्रामस्थ या दुःखाच्या प्रसंगामध्ये आपणा सर्वांच्या सोबत आहोत. हा सृष्टी निर्माता आपणा सर्वांना या दुःखातून बाहेर पडायची शक्ती निश्चितच देईल. आणि विशेष करून जवळ्यासाठी पवार कुटुंबियांना सांगणं आहे परत परत की जवळा आपला सदैव ऋणी आहे, कृतज्ञ आहे. आपण देखील तो वात्सल्य भाव दादांनंतर जवळ्यावरती कायम ठेवाल हीच स्वार्थ भावना. वाणीला विराम देतो. Doctor Manoj Kumar Premraj Munot, WhatsApp number 9307616630.